काय रे, तुम्हाला काय वाटतंय? हो जाएगा एक घंटे में? एक तासान होईल ना? उरकल ना? बापी अवसान दिला शंगाड बघून.
मौसम, मौसम था सुहाना बड़ा मौसम.
चक्रवात चालू आहे. चक्रवात तामिळनाडू में चालू चालू आहे आणि यांग वारा निघलेला आहे. हा बघा वारा, वादळ वारा, वादळी वारा, फुल पाऊस जोरात आणि फुल जोरात पाणी आलेलं आहे. आणि एवढ्या जोरात पावसात पण पाठी उरलेले आहेत. आमचा मामा, आमचा आचारी, हा बघा जेवण बनवत आहे. मच्छीकार जेवणासाठी. समोर बोट आहे, दिसत नाहीये. जवळच आहे. इक्विपमेंट देखो. आज दूसरा दिन है पावड़ी पर. चक्रीवादल का रुकने का नाम नहीं ले रहा है. चक्रीवात वारा खूप आहे. आम्ही पावडीवर आहोत. ह्या आमच्या बोट आहेत सवटीवाल्या, सवटी म्हणजे ग्रुपवाल्या सोबत. ह्या बोटी अँकरवर आहेत आणि ही बोट आहे ती थोडीशी खेळत खेळत चाललेली आहे. अँकर त्याचा सारखा बसला नाही वाटतं. पाठी पाठी येत चालली आहे. वारा खूप जोरात वाहत आहे. तुम्हाला असं मोबाईलमध्ये समजणार नाही. हा तुम्ही वेग बघा, वाऱ्याचा आवाज ऐकू शकत असणार. मोबाईल पण हलत आहे. खूप सारा वारा, पावट्याचा वेग बघताना. आणि ह्या क्लायमेट क्लायमेट खराब झालेला आहे. गाईज, पावडीवर आहोत. आहेत.
आहे. 3 दिवस झाले ना पावडीवरच आहोत आम्ही. आणि वारा हा मला मोबाईलमध्ये समजतंय की नाही काय माहिती नाही, पण वारा आहे. हवेचा वेग तुम्ही बघू शकता. बोट हलते किती, लाटा फेसा. रात्री वाजलान, आम्ही चाललो आहोत परत. 3 दिवस नांगऱ्यावर होतो, बोट नांगऱ्यावर होतो आणि आज चाललो आहे परत. वारा खूप आहे. सकाळी दुपारी 1 वाजता बोटी सोडलेल्या आहेत आणि आता बघा वाजलेले आहेत ते 8 वाजलेले आहेत, 8:15 वाजायला आलेले आहेत. आणि अजून आम्हाला कमीत कमी 4-5 तास लागतील खाडीत पोचायला, गावात जायला. पण वारा अजून कॉन्टॅक्ट झालेलं घरी बोटींना, ते सांगितलं, काही सांगितलं काय, अजून 2 तारखेपर्यंत, म्हणजे अजून 4 दिवस वारा आहे. आम्ही चाललो आहे परत घरी. घरी म्हणजे खाडीत चाललो आहे. चालेल, पुढच्या ट्रिपला आल्यावर आपण बघूच काय होतं ते.